एक महत्त्वाची बातमी आली आहे. या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी, अंबानी कुटुंबाला पुन्हा एकदा धमकीचा कॉल आलेला आहे. मुकेश अंबानी, नीता अंबानींना धमकीचा कॉल आलाय. रिलायन्स हॉस्पिटलच्या नंबरवर हा धमकीचा कॉल आलाय. याआधी सुद्धा रिलायन्स हॉस्पिटलच्या नंबरवरच धमकीचा फोन आलेला होता आणि पुन्हा एकदा रिलायन्स हॉस्पिटल मध्ये कॉल आलाय. मुकेश अंबानी, नीता अंबानींना धमकी आलेली आहे. रिलायन्स हॉस्पिटल उडवण्याची धमकी आलेली आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांना अधिक विचारूया. प्रशांत, काय अधिक माहिती?
सोना, आपल्याला माहिती आहे की आपल्या देशातील सगळ्यात प्रख्यात उद्योगपती म्हणजे मुकेश अंबानी आणि यांच्याच कुटुंबियांचं हॉस्पिटल आहे हरकिसनदास हॉस्पिटल, रिलायन्स हॉस्पिटल मुंबईतलं. याच ठिकाणी पुन्हा एकदा हा धमकीचा फोन आला आहे. या धमकीच्या फोनचा तपास पोलिसांनी सुरू केलेला आहे. कुटुंबियांच्या संदर्भात सुद्धा या धमकी देणाऱ्यानं फोनवर भाषा वापरली आहे. डीबी मार्ग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आता सुरू असून मुंबई पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मुंबई पोलिसांनी अर्थात मुकेश अंबानी यांच्याशी संबंधित प्रकरण असल्यामुळं अत्यंत जलद गतीनं हालचाल केली आहे. तो नंबर ट्रेस झाल्याची माहिती आपल्याला समजते. तो नंबर एका दुसऱ्या राज्यातून फोन आल्याची अशी माहिती आपल्याला समजते आहे. त्याच्यापर्यंत पोलीस आणि ही तातडीनं पोहोचतील आणि आपल्या इतर राज्यातल्या सुद्धा पोलीस यंत्रणांची मदत घेण्यात आलेली आहे.
नक्की, याआधी सुद्धा अशी घटना घडलेली होती. ही फार महत्त्वाची बातमी आहे. तुर्तास धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. आणि अजून एक मोठी बातमी येते, नाशिकमध्ये शिवसेनेत राडा झालेला आहे. शिंदे ठाकरे समर्थक एकमेकांना भिडलेत. शिंदे ठाकरे समर्थक भिडल्याने नाशिक मुंबई हायवेवर राडा झालेला आहे. या घडीची सगळ्यात मोठी बातमी, सगळे वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून मुंबईमध्ये येत आहेत, कारण शिंदे समर्थकांचा बीकेसीत मेळावा होतोय, शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरे समर्थकांचा मेळावा होतोय, पण हायवेवर शिंदे ठाकरे समर्थक एकमेकांना भिडलेले आहेत. जोरदार घोषणाबाजी आणि भांडणं आपल्याला रस्त्यात बघायला मिळत आहेत. शिंदे समर्थक आणि उद्धव ठाकरे समर्थक एकमेकांना भिडलेले आहेत. हायवेवर हा प्रकार घडलाय. शिंदे ठाकरे समर्थक भिडलेत रस्त्यात, गाडीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न, म्हणजे एक गट दुसऱ्या गटाच्या लोकांना गाडीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. नेमकं कारण काय घडलं हे अजून समजायचंय, पण नाशिकमध्ये शिवसेनेत राडा झालेला आहे. शिंदे आणि ठाकरे समर्थक एकमेकांना भिडलेले आहेत. हायवेवर, नाशिक मुंबई हायवेवर हा राडा झालाय.
कारण काय घडलं अजून समोर आलेलं नाही, पण नाशिक मुंबई हायवेवर शिंदे समर्थक आणि उद्धव ठाकरे समर्थक एकमेकांना भिडलेले आहेत. परत एकदा या बातमीकडे आपण येऊया. अंबानी कुटुंबाला धमकी आलेली आहे. मुकेश अंबानी, नीता अंबानींना धमकी आलेली आहे. रिलायन्स हॉस्पिटल उडवून देऊ अशी सुद्धा धमकी आलेली आहे. या घडीची महत्त्वाची बातमी आहे. अनंत अंबानी, आकाश अंबानींना सुद्धा धमकी आली आहे. रिलायन्स हॉस्पिटलच्या नंबरवर हा धमकीचा फोन आलेला होता. या आधी सुद्धा धमकी आलेली होती. अंबानी कुटुंबाला धमकी आली होती, ती रिलायन्सच्या हॉस्पिटलच्या फोनवरच आलेली होती आणि पुन्हा एकदा तसंच घडलंय. हॉस्पिटल उडवून देण्याची सुद्धा धमकी आलेली आहे. अंबानी कुटुंबाला सलग तिसऱ्या चौथ्यांदा ही धमकी आलेली आहे. मागच्या वेळेला लगेचच दिवसभरामध्ये ज्याने हा फोन केला त्याला पकडण्यात आलेलं होतं. मानसिकरित्या तो अस्थिर आहे अशी माहिती प्राथमिकदृष्ट्या समोर येत होती. अंबानी कुटुंबाला पुन्हा एकदा धमकीचा कॉल आलाय. काही क्षणापूर्वीची ही बातमी आहे. मुकेश अंबानी, नीता अंबानींना धमकीचा कॉल आलेला आहे. अनंत अंबानी, आकाश अंबानी यांना सुद्धा धमकी आलेली आहे. रिलायन्स हॉस्पिटलच्या नंबरवर हा धमकीचा फोन आला. रिलायन्स हॉस्पिटल उडवण्याची सुद्धा धमकी देण्यात आलेली आहे. या घडीची महत्त्वाची बातमी आहे आणि तितकीच धक्कादायक. उद्योग जगतातलं सगळ्यात मोठं नाव अंबानी यांचं, अंबानी कुटुंबाला धमकीचा कॉल आलेला आहे. मुकेश अंबानी आणि नीता अंबानींना धमकीचा कॉल आलाय. रिलायन्स हॉस्पिटल उडवून देण्याची धमकी त्यात आहे. रिलायन्स हॉस्पिटलमध्येच हा धमकीचा कॉल आलेला होता. फार मोठी ही बातमी आहे. घाबरवण्याकरता, गोंधळ उडवून देण्याकरता, वातावरण अस्थिर करण्याकरता हा फोन आला होता का हे बघणं महत्त्वाचं आहे. पण त्याचबरोबर अंबानी कुटुंबाला पुन्हा एकदा धमकीचा कॉल आलाय. त्यामुळे अंबानी कुटुंबावर भीतीची छाया कायम आहे. रिलायन्स हॉस्पिटलच्या नंबरवर धमकीचा कॉल आलेला आहे. तो कुठून आला याची चौकशी केली जाते आहे.